आनंदधाम, आपल्या विश्वासाचं घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत RCC बांधकाम, वुडन मेन डोअर, नामवंत कंपनीचा इन्व्हर्टर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि CCTVची सुविधा. प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, Kudal. संपर्क 9821217000.
समृद्धी महामार्गावर लोखंडी पोल वर आल्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. समृद्धी महामार्ग कायम चर्चेमध्ये असतो. हा महामार्ग वाहतुकीसाठी सुरू झाल्यापासून या महामार्गावर अनेक अपघात झालेत. या महामार्गावर होणारे अपघात रोखण्यासाठी सरकारकडून विविध उपाययोजना आखल्या गेल्या आहेत, ज्यामध्ये प्रवासापूर्वी वाहनांचे टायर चेक करणे तसेच स्पीड मापक यंत्रणा अशा विविध उपायांचा समावेश आहे. मात्र आता या महामार्गावर एक धक्कादायक प्रकार घडलाय. त्यामुळे या महामार्गावर अपघात होण्याची शक्यता अनेक पटीनं वाढली आहे. समृद्धी महामार्ग प्रशासनाचा निष्काळजीपणा समोर आलाय. महामार्गाच्या मधोमध दोन्ही पुलाला जोडणाऱ्या एक्सप्रेसवर जॉईंटचा लोखंडी पोल वर आलाय. समृद्धी महामार्गावर असलेल्या बुलढाणा टोल नाक्याजवळ हा लोखंडी पोल सुमारे 2 फूट वर आलाय. यामुळे अपघाताचा धोका वाढलाय. हा लोखंडी पोल 2 ते 3 फूट वर आल्यामुळे वाहने पलटी होण्याचा धोका निर्माण झालाय. हा महामार्ग वाहतुकीसाठी सुरू झाल्यापासून या महामार्गावर अनेक अपघात झालेत. मात्र आता या महामार्गावर लोखंडी पोल वर आल्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.